बडगुजर हे नाराज आहेत, ते म्हणले की मी पक्षामध्ये नाराज आहेत. तेच सुधाकर बडगुजर गेल्या अनेक दिवसांपासून संजय राऊत किंवा शिवसेना या उद्धव ठाकरे या पक्षासाठी काम करताना पाहायला मिळत होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली. काय सांगा?
नाही, नाही, मला असं वाटतं की नुसते सुधाकर बडगुजरच नाही, अनेक अनेक नेते, म्हणजे नाशिक जिल्ह्यातच म्हणत नाही मी, महाराष्ट्रातही म्हणतो, आणि नाशिक जिल्ह्यात तर आता या शिवसेनेमध्ये राहायला कोणीही तयार नाही, कोणीच तयार नाही. हे असे असे लोक असताना कुणाची दुसऱ्याची दुश्मनाची गरज नाही. पक्षामध्ये संजय राऊत सारखे लोक असताना, त्यांची एवढी बडबड असताना दुसऱ्या कोणाची दुश्मनाची त्यांना गरज नाही. उद्धव ठाकरेंना त्यांचेच लोक त्यांचा पक्ष सोडा फोडण्यासाठी अगदी पुरे आहेत आणि तेच काम संजय राऊत या ठिकाणी करतायत.
सर हिंदी में, हिंदी में सर, सर हिंदी में
सर संजय राऊत
एकनाथ एकनाथ खडसे यांनी एकनाथ खडसे यांनी आरोप केलेला आहे की माझ्या भाच्याला जाणून बुजून तुम्ही अडकवलेलं आहे, कुठेतरी नाशिकचं पालकमंत्रीपद तुम्हाला यासाठी हवंय की मलिदा खायचा आहे, असं तुमचा आरोप.
खडसे खूप आता उद्विग्न उद्विग्न अवस्थेत आहेत. त्यांची मानसिक स्थिती काही बिचारायची ठीक नाही, आपण बघतायत त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही, त्यांना आता कोणी निवडून देत नाही. आता त्यांच्या भाच्याने आणि कोणत्या पी आयने मिळून एका महिला पी आयचा खून केला आणि त्यामध्ये ते सहा सात वर्ष आतमध्ये होते, हे सर्वांना माहित आहे. आता त्यांनी त्या महिला इन्स्पेक्टरचा मर्डर केला, तिचे काय तिला पाण्यात फेकून दिलं, हे सगळं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आता ते कोणी केलं काय केलं गोष्ट न्यायप्रविष्ट आहे, पण त्या केसमध्ये त्यांचा भाचा जेलमध्ये गेला, सात वर्ष सहा वर्ष आतमध्ये राहिला. आता याचाही आरोप ते माझ्यावर करतील तर मला वाटतं खडसेंचं थोडंसं त्यांचं डोकं तपासण्याची वेळ आता आलेली आहे.
sir, sir sir Hindi में sir,
नाही नाही, जावाई जावाई पण म्हणतात ते की जावाई सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये होता, त्यातही माझा हात आहे. आता मला समजत नाही, ईडीच्या त्या केसमध्ये, त्या भोसरीच्या केसमध्ये त्यांनी पैसे कुठून आणले, कुठे टाकले, जावाई का आत गेला, हे सगळं त्यांना माहित आहे. अजूनही त्या फाईल सगळ्या जिवंत आहेत, त्या काही गेलेल्या नाही. फक्त वरती दिल्लीश्वरांच्या पाय धरायचे, तिथे लोटांगणं घालायचे आणि त्यांना काहीतरी माझी कारवाई थांबवा म्हणून तिथे रडायचं आणि इथे मोठ्या गप्पा करायच्या. आता बघू त्या फायलींचं काय होणार आहे. तर मी एकदा दिल्लीला जाऊन येतो.
sir sir Sanjay Raut.
Almatti धरणाच्या संदर्भामध्ये जयंत पाटील किंवा पश्चिम महाराष्ट्राचे विरोधक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की राज्य सरकार दुर्लक्षित करत आहे आणि ज्याच्या संदर्भात जी मडगिरी कमिटी जी होती त्यांचं असं म्हणणं आहे की उंची वाढवल्याने पूर येत नाही.